नमस्कार, तुम्हा सर्वांचेच Radhika recipe and vlog ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर गावरान रेसिपी आणि त्याचबरोबर घरगुती साहित्यातील रेसिपी ह्या शेअर करत असतो. तर नक्कीच तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत आपला दिवाळीचा व्लॉग. तुम्ही बघू शकता दिवाळीचा खूप सारा पसारा हा पडलेला आहे आणि तो आपल्याला क्लीन करायचा आहे. तुम्ही विचार करत असाल की सध्या रेसिपीची व्लॉग का येत नाही आहे, तर त्याचं रिझनच ते आहे की सर्व घर आवरायला काढलेलं होतं, त्याच्यामुळे रेसिपी ह्या मागे राहिलेल्या होत्या. त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत जो व्लॉग आहे आपला तो शेअर करत आहे. तर तुम्ही हा नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. तर एक दिवाळीची एक आठवण मी तुम्हाला सांगणार आहे, जी की लहान असतानाची आहे. म्हणजे कधी जाणवलं नाही की आपण दिवाळीची क्लिनिंग करत आहोत, कारण की तेव्हा आई प्रत्येक गोष्टीची काळजी ही घेत होते. म्हणजे दिवाळीचे कामं जरी तिने काढले पण तिच्या डोक्यात हा विचार नक्की असायचा, सकाळी लवकर उठणार, त्यानंतर ती पूर्ण दिवसाचा आपला स्वयंपाक करून ठेवणार आणि तो साईडला करून ठेवणार. आपल्याला भूक लागली तर सांगून पण देणार की तिथे आपला स्वयंपाक रेडी आहे, तुम्ही जाऊन तो खायचा आहे. म्हणजे आपल्याला कुठल्याच गोष्टीची जाणीव ही तेव्हा होत नव्हती. तर मी तुम्हाला आता इथे भांडे दाखवत आहे. तुम्ही म्हणत असाल हा काय बालिशपणा आहे, तर नाही, यात माझ्या काही आठवणी आहेत. त्या म्हणजे ह्या सर्व भांडी, म्हणजे छोटी छोटी जी भांडी आहे ती खेळणी आहे, ती माझ्या आईने माझ्यासाठी घेतलेली होती मी लहान असताना, जे की मी सांभाळून ठेवलेली आहेत. त्यातले काही खेळणी हरवली आहे नक्कीच, पण जेवढी आहे तेवढी मी सांभाळून ठेवलेली आहेत. आणि ती खेळणी आता माझी लाडो वापरते. माझ्या लाडोसाठी मी त्या सर्व खेळणी तिला खेळण्यासाठी घेऊन आलेली आहेत, जेणेकरून त्या खेळण्या सर्व व्यवस्थित पद्धतीने माझ्याजवळ राहतील. दिवाळीचा पसारा आवरल्यानंतर सगळ्यात मोठा टास्क जर कुठला असेल तर आपण जे कंटेनर खाली करतो, जे पण आपण वस्तू अरेंज करतो ते परत रिफिल करणं, परत छोट्या छोट्या गोष्टी भरून ठेवणं, व्यवस्थित अरेंज करणं, ह्या सगळ्या गोष्टींचा तर टास्क मला तरी खूप कठीण वाटतो, कारण की ते खूप डोकेदुखीचं काम आहे. प्रत्येक वेळ मॅनेज करायचं की ही वस्तू कशात गेली पाहिजे, ती वस्तू कशात गेली पाहिजे, आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचे कंटेनर मॅनेज करून ठेवायचे म्हटल्यानंतर सगळ्यात अवघड काम तर मला हेच वाटतं. भांडे घासा, धुवा किंवा घर पूर्ण क्लीन करा, काहीच वाटत नाही, पण जेव्हा ते रिफिल करायची वेळ येते तेव्हा मात्र नाकी नऊ येऊन बसतात. आणि ते अरेंज करायचं, बापरे, तो तो एक डोक्याला मोठा ताण आहे. त्यात आता हे मुलांचं म्हणजे पसारा काढलेला होता, मुलांचे कपडे ठेवायला वेळ नव्हते, ते मुलांनी कसे पण ओढले आहे आणि फेकले आहे, त्याच्यामुळे तो अजून एक काम वाढून गेलेलं आहे. आता ते कपाट पण व्यवस्थित क्लीन आणि अरेंज करावं लागणार आहेत. तुम्ही बघू शकतात मी व्यवस्थित असं माझं घर हे खूप छान पद्धतीने क्लीन केलेलं आहे, जसं मला शक्य होईल, आणि आईंची पण मदत मी घेतलेली आहे, आणि जसं मला शक्य होईल तशा पद्धतीने मी माझ्या पद्धतीने माझं घर अरेंज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकतात आम्ही घरामध्ये जास्त माणसं नाही आहेत, त्याच्यामुळे जास्त सामान हे वरती ठेवलेलं नाही आहे. बाकीचं सगळं सामान हे व्यवस्थित पद्धतीने क्लीन करून स्टोअर करून ठेवून दिलेल्या आहेत. जेवढ्या वस्तू आम्हाला गरजेच्या आहेत तेवढ्याच आम्ही वस्तू वरती ठेवलेल्या आहेत आणि घरामध्ये सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न हा नक्कीच घरामध्ये केलेला आहे. देवघर, त्यानंतर फ्रीज, किचन, त्यानंतर आपला हॉल, त्यानंतर खूप सारे डबे, डब्यात डबे, डब्यात डबे, <laughs> खूप सारे डबेत हे व्यवस्थित पद्धतीने अरेंज करून ठेवले. काय करणार, तेवढा पसाराच आहे, त्यामुळे तो आवरावा तर लागणारच आहेत. व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे आणि क्लीन करून दिवाळीची क्लिनिंग ही डन केलेली आहेत. त्याचमुळे दिवाळीच्या क्लिनिंगचमुळे आपले रेसिपीचे व्लॉग हे पाठीमागे राहिले होते, पण कंटिन्यू होतील आता, काळजी करायची गरज नाही. तुम्ही बघू शकतात. नक्कीच माझी क्लिनिंग तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला लाईक करा, कमेंट करा. सामान खरेदी करताना कुठलाही विचार न करणाऱ्या आपण जेव्हा क्लिनिंग करायची वेळ येते तेव्हा मात्र नक्कीच नाकेनऊ येतात, बरोबर ना? ठरवल्याप्रमाणे पुढच्या वर्षी यापेक्षा डबल सामान तर 100% राहणार आहेत का, कारण आपण गृहिणी आहोत. गृहिणींना एक पण गोष्ट कमी घरामध्ये असलेली चालत नाही, बरोबर ना? मग कसा वाटला माझा क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.